राजमाता जिजाऊ जयंती निमित्त जिजाऊ नगरात कीर्तनकार हरिभक्त परायण suresh maharaj रनेर यांच्या कीर्तनास मोठा प्रतिसाद. राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त परभणी शहरातील जिंतूर रोडवरील श्री विठ्ठल रुक्मिणी व हनुमान मंदिर जिजाऊ नगर येथे kirtan सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यानंतर कीर्तनकार हरिभक्त परायण श्री suresh maharaj रनेर यांचा kirtan सोहळा संपन्न झाला. यावेळी मार्गदर्शक म्हणून रणजित बाजीराव काकडे तर व्यवस्थापक म्हणून जय जिजाऊ भजनी मंडळ व समस्त जिजाऊ नगरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. kirtan कार्यक्रमादरम्यान आलेल्या भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या kirtan सोहळ्याचे आयोजक सागर शिंदे हे होते. लोकनायक न्यूजकरिता राहुल धबाले, परभणी.
दार उघडलं, काय झालं? अरे आम्ही तुला डावावर जिंकलेला आहे, तू आजपासून आमची दासी आहेस. आणि ओढलं महाराज त्या दुःशासनानं मनगटाला धरलं आणि भर सभेमध्ये त्या दुःशासनाला ओढीत आणलं. भाऊजी सोडा, ए दुःशासना सोड मला, अरे मी तुझी भाऊजाई आहे, अरे तू स्वतः माझं रक्षण करायला पाहिजे, तू मला भर सभेत ओढून नेतेस ना, हे चुकीचं आहे. आणि भर सभेत आणल्यानंतर महाराज सगळा सभागृह दणदणून भरलेला आणि सगळे आचार्य, द्रोणाचार्य, भीष्माचार्य हे दृश्य पाहत होते, त्यांना सहन होत नव्हतं. आणि दुर्योधनाने त्या कपटी नजरेनं द्रौपदीला पाहिलं. महाराज द्रौपदी खाली पडलेली. पाहतोस का दुःशासन? ती ऐकत नाही, तिच्या अंगावरली साडी काढ.
Loknayak news.